राम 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 तात्या.
राम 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 राम.
तात्या, आज लयच गंदगी लावून आला रे.
हो, हा लोकांना वाटलं पाहिजे यांना खरंच आंघोळ केली म्हणून.
म्हणजे तो आंघोळ नाही केली?
अरे आंघोळ नाही केली म्हणतो नुसता गंध लावून आलो.
बरं मला सांग, तो आंघोळ काऊन नाही केली बरं?
बायकोना पाणी नाही भरलं म्हणून, नळाला पाणी नव्हतं आलं म्हणून, पाईपात नव्हतं म्हणून, टाकीत नव्हतं म्हणून.
आणि बायकोनं पाणी काऊन नाही भरलं? नळाला पाणी काऊन नाही आलं? पाईपात काऊन नव्हतं? टाकीत काऊन नव्हतं?
अरे कवर पुसतो.
तू सांगायला लागला मला बरं वाटायला लागलं बुवा.
अरे बाबा तुला माहिती का पाण्यासाठी दुष्काळ परिस्थिती आहे.
बरोबर आहे,
आमच्या गावची ग्रामपंचायतची मोडकी तोडकी नळ योजना, सकाळी 2-2 3-3 हांडे पाणी भेटत, गेलं गेलं पाणी. पुन्हा 5 वाजता पाणी येणार म्हणून बाया काय करतात, त्या नळाच्या तोंडाशी आपला भांड्याचा नंबर लावून ठेवतात.
बरोबर आहे. स्टीलचे भांडे, पितळाचे भांडे, तांब्याचे भांडे,
ए अरे नंबर लावायला कुठे स्टीलचे पितळाचे असतात का?
मग कशाचे असतात?
अरे तिथे डबडे असतात.
डबडे.
हो, ते डबडे तर भांडण करतात.
ते डबडे काय करते? अय तात्या, अरे डबडे कुठं भांडण करते का?
हो, अरे ते बाहेर न्यायच्या लायकीचे नसते, पण भांडायला लय पक्के असते.
बर, ते कस काय बरं?
का ते डबडे नळापाशी ठेवले ना, 5 वाजता बाया येतात आणि मग म्हणती माझं डबडं पुढं होतं, ही म्हणती माझं पुढं होतं, ती म्हणती मी भरणं आधी पाणी, ही म्हणती मी भरणं आधी, अशी त्याची बोलाचाली होती. बोलाचालीची गोष्ट बाचाबाची होती, बाचाबाचीची गोष्ट लुचालुची होती, लुचालुचीची गोष्ट मग लोटोलोटी होती, आणि माणसात आली की मग काठाकाठी होती.
म्हणजे इतके भांडण झाले तुमच्या गावात?
आमच्या गावातले मोठे भांडणं झाले.
कोणा कोणाचे बरं?
आता तिथं काही एक होती बाई त्या खालच्या आळीची वसती आणि वरल्या आळीची गीती, दोघी नळावर भांडत होती व माय शेजारीन सखे बाई, दोघी नळावर भांडत होती व माय शेजारीन सखे बाई. बाई त्या स्थितीनं घागर टेकली, तिची गीतीनं उचलून फेकली, म्हणे असे चाळे कुठे शिकली व माय शेजारीन सखे बाई,
म्हणे असे चाळे कुठं शिकली व माय शेजारी सखे बाई.
मग धावून आली दया, पळ पळ ग म्हणते गया, मीर धरून पळाल्या बाया व माय शेजारीन सखे बाई,
मिऱ्या धरून पळाल्या बाया व माय शेजारी सखे बाई.
मग धावून आली सिंधू, तिच्या जोडीला होती इंदू, शिव्या देती फुंदू फुंदू व माय शेजारीन सखे बाई,
शिव्या देती फुंदू फुंदू व माय शेजारी सखे बाई.
मग पारूचा नवरा आला, त्याने नळावर पाय दिला, पाणी भरू देईना कोणाला व माय शेजारीन सखे बाई,
पाणी भरू देईना कोणाला व माय शेजारी सखे बाई.
कुंतीला भांडायचा चळ, संगी घागर घेऊन पळ, त्याच्या बापाचा आई काय नळ व माय शेजारीन सखे
बाई. त्याच्या बापाचा हाय काय नळ व माय शेजारी सखे बाई.
तवा पळत आली इमली, दोघी तिघीनं धरून तिमली, एका लातात पुढात कोंबली व माय शेजारीन सखे बाई.
एका लातात कुडात कोंबली व माय शेजारीन सखे बाई.
मग धावून आली धोंडी, तिच्या हातात होती गुंडी, एका टोल्यात पाडली कोंडी व माय शेजारीन सखे बाई.
एका टोल्यात पाडली कोंडी व माय शेजारीन सखे बाई.
शांती भांडता भांडता हरली, मग पळत आली सरली, सारी शाणा मातीना भरली व माय शेजारीन सखे बाई.
सारी शेणा मातीना भरली व माय शेजारीन सखे बाई.
असं हळूच बोलली सखी, म्हणे भांडण सांगते नक्की, पण एका बुकीत केली मुक्की व माय शेजारीन सखे बाई.
एका बुकीत केली मुकी व माय शेजारीन सखे बाई.
दोघी तिघीच्या भांडणामध्ये पाणी भरती गंगी आधी, गोदी राहिली फायद्यामध्ये व माय शेजारीन सखे बाई.
गोदी राहिली फायद्यामध्ये व माय शेजारीन सखे बाई.
कांतीच्या कडेला बाळू, मग पळत आली साळू, शांतीची फुटली टाळू व माय शेजारीन सखे बाई.
शांतीची फुटली टाळू व माय शेजारीन सखे बाई.
आंजी पुंजीनं फेकली भांडी, एकमेकीवर ठोकते मांडी, सारी गिरजीनं केली कांडी व माय शेजारीन सखे बाई.
सारी गिरजीनं केली कांडी व माय शेजारीन सखे बाई.
तिनं रागात फेकलं सुगड, ललीनं खवलं लुगड, धोंडीनं उचलले दगड व माय शेजारीन सखे बाई. धोंडीनं उचलले दगड व माय शेजारीन सखे बाई. शाहिराच्या गाण्यावाणी समसमान भरू द्या पाणी, आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय शेजारीन सखे बाई. आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय शेजारीन सखे बाई.
आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय शेजारीन सखे बाई. आपण साऱ्या बहिणी बहिणी व माय शेजारीन सखे बाई.